सुखामध्ये सुख आणि दुःखामध्ये दुःख हे सत्र जे आहे ते आयुष्यभर चालत राहतं. आपण जिवंत असो किंवा आपण जिवंत नसो, जोपर्यंत ही पृथ्वी जिवंत आहे तोपर्यंत हे सत्र चालू राहणार आहे. कधी विचार केला आहे का की या पृथ्वीवरती आपण कितवे मनुष्य असू म्हणून, आपला नंबर कितवा असेल म्हणून? एक लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही सुखी असता तर त्यावेळेस तुम्ही खूप एक्स्ट्रीम प्रमाणे त्याचं सेलिब्रेशन करता. दुःखातही अत्यंत डुबून जाणारे लोक आपल्याला भेटलेली असतील. पण हे सुख आणि हे दुःख कुठे आहे याचा कोणी विचार केलाय का? एकतर मन नाहीतर बुद्धी. म्हणजे एवढंच एक समीकरण आपल्याला माहिती असेल की माझ्या मनामध्ये फार दुःख आहे किंवा माझ्या विचारामध्ये फार दुःख आहे. पण या मनाला आणि विचारांना, म्हणजे आपलं मन आणि मेंदू याच्या व्यतिरिक्त एक तिसरा आयाम आहे, तो म्हणजे आत्मा. आपण असं कधी म्हणतो का की माझ्या आत्म्याला दुःख लागलंय, माझ्या आत्मा सुख ज्याला म्हणजे बेसिकली सुख लागलंय? आत्मा हा कधीच सुख किंवा दुःख याचा उपभोग घेत नाही. सुख आणि दुःखाचा जो शेवटचा बिंदू आहे तो म्हणजे तुमचं मन किंवा मग तुमचे विचार, एवढंच. म्हणजेच काय की तुमच्या आत्म्याला सुख आणि दुःखाची काहीही संभ आपण तो काही काही त्यामध्ये संबंध नाही आहे असं आपण बोलू शकतो. हा जो तिसरा आयाम आहे तुमच्या आत्म्याचा, याला जो चालवतो तो या आत्म्यामध्ये सकारात्मक म्हणा, नकारात्मक म्हणा, जी काही विचार जिकडे येत असतील त्या आत्म्याला जो काही चालना म्हणा किंवा त्याला स्पार्क म्हणा जो देत असेल तो काय असेल याचा कोणी विचार केलाय का? तो म्हणजेच ब्रह्मांड. याचा अर्थ खूप शॉर्ट सांगायचं म्हणजे की तुमचा आत्मा जो आहे या ब्रह्मांडाशी कनेक्ट झालेला आहे, म्हणजे आहेच, मुळातच जन्मापासूनच आहे.
आणि मग याचाच अर्थ असा सुद्धा झाला की या आत्म्याशी जर तुम्ही प्रॉपर संवाद साधलात तर तुम्ही ब्रह्मांडामधून तुम्हाला हवं असणारी प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत आणू शकता. आत्माशी जेव्हा तुम्ही संवाद साधाल, जेव्हा आत्मा हा तुमच्या विचारांप्रमाणे चालेल किंवा आत्माला तुम्ही तुमचं मित्र करून घ्याल. तुम्ही जे बाहेर शोधताय ना, जे प्रेम शोधताय, जे सुख शोधताय, जी संपत्ती शोधताय, जी मानसिकता शोधताय, जी परिस्थिती शोधत आहात, जो जॉब शोधताय, जो बिझनेस शोधताय, व्हॉटेवर जे काही तुम्ही शोधत आहात, हे जर तुम्हाला खूप जास्त फ्रिक्वेन्सीने, पॉझिटिव्हने जर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मन आणि बुद्धीच्या पलीकडे आत्मा, या आत्म्याशी कनेक्ट व्हावं लागेल, संवाद साधावा लागेल. आणि एक लक्षात घ्या, ज्या दिवशी तुम्ही या आत्म्याशी संवाद साधायला किंवा कनेक्ट व्हायला सुरुवात कराल, तुमच्या शरीरामध्ये ज्या काही निगेटिव्हिटी असतील, जो काही प्रॉब्लेम असेल, जो काही एकदम मोठ्यातला मोठा आजार का असेल ना, मग तो किडनी असू देत, कॅन्सर असू देत, कुठलाही आजार असू देत, तो आजार सुद्धा पूर्णपणे निघून जायला सुरुवात होतो. कारण आत्म्याशी कनेक्टिव्हिटी म्हणजे तुमच्या पाच मूलभूत तत्वांशी झालेली कनेक्टिव्हिटी. याचाच अर्थ की तुमचं पाच मूलभूत तत्व जे आहेत ते खूप स्ट्रॉंग झालेले असतील तेव्हाच तुम्ही आत्म्याशी कनेक्ट व्हाल. ते म्हणजे तुम्हाला माहितीच आहे ना आपल्याला की पृथ्वी आहे, त्याच्यानंतर वारा आहे, अग्नी आहे, त्याच्यानंतर तुमचा आकाश आहे, पाचवं कुठलं झालं? पाणी आहे. तर या पाच मूलभूत तत्वांवरशी जेव्हा तुम्ही पूर्णपणे स्ट्रॉंग तुम्ही व्हाल, म्हणजे त्याचा अर्थ तुमच्या आत्म्याशी तुम्ही कनेक्ट झालात. आता हे सर्व आयाम पूर्ण करण्यासाठी एकच साधना, एकच गोष्ट तुम्हाला जी जास्त करायची आहे ती म्हणजे ध्यान साधना. ध्यान साधना खूप सिंपल आहेत. सुरुवातीला काहीच करायचं नाही, कुठलाही मंत्राचा जप करू नका, काहीच करू नका, फक्त डोळे बंद करून आपल्या शरीराच्या हालचालींवरती केंद्र लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे पाय कसे हलतायत किंवा माझे पाय कसे असतील, माझे गुडघे कसे आहेत, बंद डोळ्यांनी पाहायचा प्रयत्न करायचा. कंबर, पोट, आपले दोन्ही हात, हातांची बोटं, खांदे, छाती, आपले आपला चेहरा, आपले कान, नाक, होठ, गाल, याची जेव्हा तुम्ही पूर्णपणे परिक्रमा पूर्ण कराल, तो सर्कल पूर्ण कराल, असं स्टेप बाय स्टेप करत जाल, हळूहळू तुम्हाला तुमच्या आत्म्याशी कनेक्टिव्हिटी स्थापायला सुरुवात तुम्ही लगेच कराल.
रेकी, हिप्नोटिझम, क्रिस्टल थेरपी किंवा कुंडली शक्ती आहे किंवा याच्यानंतर जे आपण साईबाबाची करुणाकर्मा डी एन ए हिलिंग आपण जे शिकवतो, या माध्यमातून तुम्ही अगदी सहज आणि लवकरात लवकर तुम्ही त्यातनं त्याला कनेक्टिव्हिटी जी आहे त्या आत्म्याशी तुम्ही कनेक्ट व्हायला सुरुवात करता. स्वतःहून जर करायचा प्रयत्न कराल तर थोडासा वेळ जातो, कारण का आपलं मन मुळातच भरकटलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग डोळे बंद केल्याच्या नंतर चित्रविचित्र आवाज येणं किंवा चित्रविचित्र दृश्य दिसणं किंवा मग मन विचलित होणं अशासारख्या गोष्टी घडतात. मुळात तुमचा जन्म ज्यासाठी झालेला आहे त्या जन्माचा अर्थ जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल, जाणून घ्यायचा असेल तर ध्यान साधनेमध्ये या. तुम्ही तुमचा प्रपंच सांभाळून, तुम्ही तुमचा जॉब, तुमचा बिझनेस जे काही सांभाळून तुम्ही या ध्यान साधनेच्या क्षेत्रामध्ये उतरू शकता. आपल्या संस्थेशी संलग्न होऊ शकता. संस्थेबरोबर जेव्हा तुम्ही कनेक्ट होता तेव्हा तुम्हाला विविध क्षेत्रामधल्या गोष्टी ज्या पहिल्या भेटल्या नाहीत त्या भेटायला सुरुवात होतात. कारण का ध्यान साधना या मार्गातून तुमची डायरेक्ट जी कनेक्टिव्हिटी आहे ती या ब्रह्मांडाशी करण्यात येते. आणि या ब्रह्मांडाशी जेव्हा तुम्ही क-, संलग्न होता तेव्हा त्या ऊर्जा ज्या आहेत तुमच्या शरीरामध्ये संलग्न व्हायला, वाढायला सुरुवात होतात आणि या ऊर्जेचं एकमेव काम तुम्ही सांगाल ते तुम्हाला मिळेल. माझ्याशी, माझ्या संस्थेशी कनेक्ट होण्यासाठी आजच संपर्क करा. मी Doctor Shirish Kakade, spiritual grandmaster, psychotherapy आणि काउन्सिलिंग. संपूर्ण जगभरात आपली संस्था पसरलेली असताना तुमची वाट बघतोय, त्या एका व्यक्तीची वाट बघतोय ज्यामुळे या संस्थेला हातभार लागेल. धन्यवाद.